मित्रांनो, कसलेला बिझनेसमन जो असतो ना, तो प्रत्येक गोष्टीमध्ये संधी शोधतो. अशीच एक संधी एका वादामध्ये एका कसलेल्या बिझनेसमननी शोधली आणि एका महान, ज्याला आज आपण खूप मानतो अशा एका परंपरेचा शोध लागला. ती परंपरा म्हणजे Guinness Book of World Records, ज्याला अगदी प्रमाण मानलं जातं आणि त्याच्यात नावं यावं म्हणून आज बरेचसे जण धडपडत पण असतात. पण याची सुरुवात जी आहे ना, ती फार इंटरेस्टिंग आहे. एकोणीसशे एक्कावन्न सालची गोष्ट आहे. एक व्यक्ती ज्यांचं नाव Hugh Beaver, Sir Hugh Beaver, हे एका निशाणेबाजीच्या पार्टीमध्ये गेले होते आणि तिथे त्यांचा काही मित्रमंडळांसोबत थोडासा वाद झाला की युरोपमधला सगळ्यात उडणारा पक्षी कुठला, फास्ट उडणारा पक्षी कुठला. असं म्हटलं जातं की हे निशाणे निशाणेबाजीची पार्टी म्हणजे नेम लावण, नेम धरून एखादी गोष्टीला पाड पाडणे खाली. तर काही पक्ष्यांच्या शूटिंगमध्ये भाग घेतला होता आणि ते सर ह्यू बीवर जे आहेत ते एका पक्षाला मारण्याचा प्रयत्न करत होते आणि तो पक्षी काही यांच्याकडून नेम लागलाच नाही. मग त्यांनी एक कॉमेंट अशी केली की कदाचित हा जो पक्षी आहे हा युरोपमधला सगळ्यात फास्टेस्ट उडणारा पक्षी आहे म्हणून माझा नेम लागत नाही आहे. आणि मग तो मित्रमंडळासोबत वाद झाला आणि कोणीच हे प्रूव्ह करू शकलो नाही की खरंच हा पक्षी सगळ्यात फास्ट उडणारा आहे का. मग यांच्या डोक्यात एक कल्पना आली की अशी काहीतरी व्यवस्था असली पाहिजे की हे एस्टॅब्लिश करू शकलं पाहिजे की जर कोणाला हे शोधायचं आहे की फास्टेस्ट उडणारा पक्षी कुठला, तर ते त्याला वादातीत असं कुठलं तरी एक स्थान असलं पाहिजे आणि ते स्थान निर्माण करण्याच्या दृष्टीने यांनी यांच्या मित्रमंडळासोबत प्रयत्न सुरू केले. पण त्यांनी काही मित्रसोबत घेतले, प्रत्येक गोष्टीसाठी असंख्य त्यांनी पुस्तकं वाचायला सुरुवात केली, असंख्य रेफरन्सेस घ्यायला लागले. अगदी म्हणतात की त्यांनी पहिलं पुस्तक निर्माण केलं त्यासाठी त्यांना प्रचंड पैसा पण ओतावा लागला. पण पण त्यांनी तो जो त्यांचा संकल्प होता तो पुढे नेला आणि त्यांनी एक पुस्तक तयार केलं ज्याच्यामध्ये सगळ्या ज्या असे पॅरामीटर्स आहेत जे प्रूव्हन आहेत, त्याचे पुरावे आहेत, असे तिथे त्यांनी मांडले आणि एका महान परंपरेचा शोध झाला मित्रांनो. त्याला आज आपण गिनीज बुक किंवा गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्स म्हणतो आणि त्याच्यामध्ये नाव यावं म्हणून आज लोक अथक प्रयत्न करत असतात. काही जण अगदी लाईफ टाईम अचिव्हमेंट समजतात त्याला. पण गंमत बघा की एक साधा वाद, एक साधा विचार, त्यांनी एक महान परंपरेचा शोध लावला, बिझनेसचा पण शोध लावला.
मित्रांनो, खरा बिझनेसमन जो आहे ना तो असा असतो. त्याच्या डोक्यामध्ये एखादी कल्पना ज्यावेळेस येते किंवा त्याला एखादी ज्यावेळेस अपॉर्च्युनिटी दिसते, त्या अपॉर्च्युनिटीला तो कन्व्हर्ट करतो एका चांगल्या बिझनेसमध्ये किंवा in every problem he sees opportunity. आणि त्या प्रॉब्लेममध्ये ज्या क्षणी त्याला अपॉर्च्युनिटी दिसते त्या क्षणी तो त्याला ताबडतोब ॲक्शन घेऊन त्याला व्यवसायात कन्व्हर्ट करतो. मला तुम्हाला हे सांगावंसं यासाठी वाटलं की तुमच्या आजूबाजूला, आपल्या आजूबाजूला अशा असंख्य प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येतात. जसं वाद ही एक अपॉर्च्युनिटी आहे वादातीत असलेलं पुस्तक निर्मितीची, तसं आपल्याला पण शोधता आलं पाहिजे आपल्या आजूबाजूला नेमके प्रॉब्लेम्स काय आहेत ज्याला आपण एका बिझनेस अपॉर्च्युनिटीमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. मला ही तुमच्याशी गोष्ट यासाठी शेअर करावीशी वाटली की घटना साधी आहे, एक साधा वाद आणि त्याला कन्व्हर्ट केला एका बिझनेसमध्ये. कदाचित तुम्हाला यातून नव्या बिझनेसची कल्पना सुचू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.